मग अशी मोदींचा उल्लेख केला की मोदीसुद्धा बाळासाहेबांचं नाव घेतात, पण ते म्हणतात की तुमचे मित्रपक्ष हे बाळासाहेबांचं नावसुद्धा घेत नाहीत, त्यांचा उल्लेख करत नाहीत स्टेजवरती प्रचारामध्ये.
पण ते बाळासाहेबांचे जे स्मारक आहे शिवाजी पार्क, तिथे माझ्यासमोर राहुल गांधी येऊन बाळासाहेबांच्या स्मारकाला ते अभिवादन केलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा काय की बाळासाहेबांचा विचार किंवा नाव, मग बाळासाहेबांचा पक्ष तुम्ही संपवायला निघालात आणि एवढं जर का तुम्हाला बाळासाहेबांबद्दलचं प्रेम उतू जाते तर बाळासाहेबांच्या खोलीमध्ये, ज्याला आम्ही एक मंदिर मानतो, कोणी आम्ही तिकडे सतत जात येत नाही, अत्यंत कुठे आम्ही बाहेर जाताना किंवा चांगलं काम करायला तिकडे आशीर्वाद घ्यायला जातो, त्या खोलीमध्ये अमित शहाने दिलेला शब्द तुम्ही मोडलात, तुम्हाला काय बाळासाहेबांचं प्रेम आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी सोडा. आत्ताचं मी म्हणेन तसंच की हा माझा वचननामा मी घेऊन बसलेला वाटतो एवढूसा, पण ह्याच्यामध्ये QR code दिलेला आहे, तो स्कॅन केल्यानंतर माझा सविस्तर वचननामा तुम्हाला कळेल. आणि ह्याच्यामध्ये मी काही वचनं दिलेली आहेत, हे पाहिजे तर तुम्ही दाखवा सगळीकडे.
हो, आम्ही बघितले, म्हणजे तुमचा एक हाही वचननामा आणि तुमचा पंचसूत्री जो महाविकास आघाडीचा आहे तो आम्ही.
हां, हो, तो पण आहे.
Zee 24 taas.